व्यासपीठ या ठिकाणी 20 तारखेला विधानसभेची निवडणूक आहे. मी सुरुवातीलाच आपल्याला आवाहन करतो की या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी माझा जे चिन्ह आहे ते तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पहिल्या क्रमांकावर आहे मतपत्रिकेवरती, त्या चिन्हाचं पुढचं बटन दाबून आपण आपलं बहुमूल्य मत आणि आपला आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करावा ही विनंती करतो. या ठिकाणी बरेच मुद्दे बोललेत, वेळ कमी आहे, पवार साहेबांना ऐकायचं आहे. मी एकच सांगेल की आपल्या समोर जे समोरचे उमेदवार आहेत आणि त्या उमेदवाराला ज्यांनी उभं केलं आहे त्यांनी ते 5 वर्ष आपले प्रतिनिधी होते, खासदार होते. त्यांनी 5 वर्षामध्ये काय केलं ते आपल्याला विचारतं की 30 वर्षामध्ये 15 वर्षामध्ये विकास काय झाला. मला सांगा, धोंबलगुडी धरण हे कुणाच्या काळामध्ये झालं? ते 8-9 साली धरण झालं, 17-18 साली पाणी आपल्या तालुक्यामध्ये आलं आणि हे खासदार 19 ते 24 होते. काय केलं त्यांनी 5 वर्षामध्ये? काही काम केलं नाही. आज आपल्या काळामध्ये रामराजे साहेबांच्या पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कमिन्स कंपनी आली आणि कमिन्स कंपनी आल्यानंतर या तालुक्यातल्या हजारो मुलांना तिथं काम मिळालं, हजारो कुटुंबाचे कुटुंब उभी राहिली, त्यांना आधार मिळाला आणि हे कमिन्स कंपनी बंद पडायला निघालेत. मला सांगा तुम्ही, यांनी 5 वर्षामध्ये खासदार फंडातून काय काम केलं? आम्ही गावोगावी जातोय, विचारतोय, कुठंच काम नाही. रस्ता केला आमदार फंडातून, पाण्याची योजना केली रामराजे साहेबांच्या फंडातून, शासनाकडून. या ठिकाणी जी जी कामं झाली ती ती कामं ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून झाली. आणि ह्यांनी काय केलं? एकच उत्तर येते, एक हायमास्ट आणि एक पिकअप शेड. मला सांगा, खासदाराचं हे काम असतं का? खासदार म्हणून काय काम केलं पाहिजे? पवारसाहेब खासदार त्यांनी काय केलं? केंद्रातून निधी किती आणला? काही नाही. मी नको ते त्यांनी उद्योग केले. त्यांनी काय केलं 5 वर्षामध्ये माहिती का? पहिल्यांदा ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस त्यांनी पहिलं 36 गावचं पाणी बंद केलं. आपल्याला माहिती मागच्या काळामध्ये उन्हाळी सीझन होता. उन्हाळी सीझनमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता होती, त्यावेळी त्यांनी ते पाणी सगळे फाटे बंद केले, सगळे कनेक्शन सोडवले आणि पाणी तिकडं माळशिरस सांगोला तिकडे नेलं. आमची न्यायला विरोध नाही, पण का केलं ते? मतासाठी केलं, लोकसभेला मतं मिळावीत म्हणून त्यांनी केलं. इकडचं जसं धोंबलकोडीची पाळी सुटली, उन्हाळ्याची तीव्रता होती, त्यावेळी सुद्धा बाकीचे फाटे बंद केले आणि त्यांच्या कारखान्याला पाणी नेलं. मी असा लोकप्रतिनिधी असावा का याचा विचार करा. लोकप्रतिनिधी पहिला लोकांचं हित बघितलं पाहिजे, नंतर आपला स्वार्थ. प्रत्येक माणूस स्वार्थ असतो, पण पहिले लोकांचं हित बघितलं पाहिजे. असे उलटे धंदे सगळे केले, कुठलंही एक सरळ काम केलं नाही.
आता पाण्याचं मगाशी बाबांनी सांगितलं, निरा देवगडचं पाणी जे शिल्लक होतं ते दोन्ही बारामती इंदापूर निरा डावा कालवा वापरत होता, निरा उजवाही कालवा वापरत होता. पण सातत्यानं पवारसाहेब टीका करायची. मला त्यांना माहिती नाही देशाचे पंतप्रधान हे पवारसाहेब टीका करायचे. त्यांनी ओळखलं काय झालं, त्यांनी टीका बंद केली. त्या टीका करत नाहीत मोदी साहेब, पवारसाहेब टीका करत नाहीत, एक शब्दही बोलत नाहीत. त्यांनी ओळखलं काय झालं ते, ह्यांना कधी कळायचं? त्यामुळं निश्चितपणे पवारसाहेब बोलताना आपली पात्रता ओळखली पाहिजे. कुणीही काय बोलतंय हे लक्षात घ्या. राजकारण करता राजकारण हे राजकारण मुद्दा असतं, पण विचार हा जपला पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे. हे काही आपल्या तालुक्यामध्ये होत नाही. 5 वर्षामध्ये काही घडलं नाही. 5 वर्षामध्ये केवळ गुंडगिरी, दादागिरी, दहशत हेच घडलं. आजही तेच घडतंय. तर मला एक सांगायचं, या ठिकाणी पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करायचा आहे आणि यासाठी खऱ्या अर्थानं व्यक्ती महत्त्वाची नाही, मी महत्त्वाचं नाही, कोणी महत्त्वाचं नाही. पवारसाहेबांच्या पाठीमागे आमदार उभा करायचं हे लक्षात ठेवा आणि त्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. त्यामुळं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपण लक्षात ठेवा. या ठिकाणी मी एक शेवटचा 2 मुद्दे सांगतो. या ठिकाणी उत्तर कोरेगावची काही माणसं आहेत, हे काही कामाचं श्रेय घेतात. ह्यांनी काय केलं, पालखी मार्गाचं श्रेय घेतलं. पालखी मार्ग शासनाकडून होतो, गडकरी साहेबांनी तो केला, त्यांचं श्रेय आहे, त्यांनी त्याचं श्रेय घेतलं. रेल्वेचं श्रेय घेतलं. खरी रेल्वे कोणाला आपल्याला माहिती कोणाला आली? आदरणीय पवार साहेबांजवळ रेल्वे आली, खरी गोष्ट आहे. पण त्यांनी त्याचं श्रेय घेतलं आणि सांगितलं दिवसाला 1 लाख कोटी, तासाला हजारो कोटी, मिनिटाला, आता सेकंदाला सांगायचं राहिले फक्त. एवढे थापा मारला काही मर्यादा असते का नाही? काही थापा मारायच्या. त्यामुळं या निवडणुकीमध्ये आपण माणसं ओळखा. आमच्या समोरचे उमेदवार आहेत, ते म्हणतायत मी शेतकरी, म्हणलं चांगली गोष्ट आहे, डाळिंब पिकवतो चांगली गोष्ट आहे, पुढं काय आणखी काय काय पुढं काय सांगत नाही ते, त्यांचे काय उद्योग आहे काय सांगत नाही ते. त्यामुळं असा उमेदवार त्याला मी नवीन आहे त्यांना टीका करणार नाही, पण त्याच्या मागे जी शक्ती उभी त्या शक्तीचं तुम्ही आत्तापर्यंत जे केलेलं तालुक्यातले उद्योग पहा आणि कुणाच्या पाठीशी उभं राहायचं हे ठरवा. 1 लाख शेवटचा मुद्दा सांगतो आणि संपवतो. त्या ठिकाणी उत्तर कोरियाची माणसं आहेत. उत्तर कोरियाच्या बाबतीमध्ये सांगायचं की त्या ठिकाणी ही वसना योजना ही पवारसाहेबांच्याच काळामध्ये सुरू झाली आणि रामराजे साहेब सभापती असताना ती तिचं काम पूर्ण झालं. त्यामुळे त्याचंही श्रेय काही लोक घेत आहेत. दुसरी गोष्ट, आज वसना योजनेमध्ये आपल्या मतदारसंघातील 12 गावं आहेत, अजूनही आपले 11-12 गावं ते राहत आहेत. आणि रामराजे साहेबांनी त्यावेळेस सातत्यानं लोक त्यावेळच्या नेत्यांना सांगितलं होतं की तुम्ही सोळशी धरणाचा हक्क आपण सांगा, जे 5.12 TMC पाणी त्याचा हक्क सांगा सांगितलं होतं, पण कुणी त्याला हक्क सांगितला नाही. आणि एक लक्षात घ्या की सोळशी धरण आहे ते पाणी लवादाच्या बाहेरचं पाणी आहे.
त्यामुळे त्या त्या ते पाणी आपल्याला त्यासाठी हक्क सांगितला पाहिजे होता जिल्ह्यानं, पण तो हक्क सांगितला नाही. आणि माझे म्हणणं एकच आहे, जे कुणी आता बाता करतायत, जे लोकांना भडकवत आहेत, मग असे सांगितलं की मग मागच्या काळामध्ये मिटिंग घ्यायला सांगू वगैरे वगैरे, माझं आव्हान आहे त्यातलं 2 TMC पाणी आम्हाला हे शेतीला मिळालं पाहिजे कोरगावच्या भागामध्ये, आणि त्यासाठी खरा संघर्ष आमच्या पुढच्या काळामध्ये राहणार आहे. मला खात्री आहे की पवार साहेबांच्या मागे ते निश्चितपणे होईल. दुसरी गोष्ट एक शेवटची सांगतो, त्या ठिकाणी नॅशनल कॉरिडॉर आपल्या उत्तर कोरेगाव भागामध्ये आला होता. त्यावेळेस तिथली भौगोलिक परिस्थिती योग्य अनुकूल अशी होती, पाणी होतं, हायवे होता, परंतु तिथल्या महाभागांनी हा नॅशनल कॉरिडॉर इकडं म्हसवडला नेला, पण नेला हरकत नाही, त्याला इथले प्रतिनिधी कारणीभूत आहेत, त्यांनी तो तिकडे नेला, पण तिथं योग्य परिस्थिती आहे का, तिथं अनुकूल परिस्थिती आहे का याचा विचार केला नाही. म्हणजे नको त्याचं ज्याला पाहिजे त्याला त्यांनी दिलं नाही, ज्याला नको त्याला त्यांनी द्यायचा प्रयत्न केला. आणि या सगळे जे कारणीभूत आहे अशा लोकांच्या पाठीशी आपल्याला उभं राहून चालणार नाही. उद्या भविष्यामध्ये आपल्याला उद्या जनता माफ करणार नाही. त्यामुळे निश्चितपणे भविष्यकाळामध्ये पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला दोन गोष्टी करायच्यात, नीरा देवघरचं काम पूर्ण करायचं आहे आणि उत्तर कोरेगाव भागामध्ये नॅशनल कॉरिडॉरऐवजी नॅशनल कॉरिडॉर नाही असेल तर राज्याची MIDC आणण्यासाठी प्रयत्न करायचा आहे आणि फलटणमध्ये सुद्धा उद्योगधंदा वाढवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, एवढी या ठिकाणी सांगतो. त्यासाठी आपण ह्या पवारसाहेबांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा करावा एवढी विनंती करतो. आणि 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हापुढचं बटन दाबून आपण सर्वांनी बहुमत असं मत द्यावं एवढी विनंती करतो.